Sanej Ayurvedic food supplement and medicine.
मुर्तिजापूर पोलिसांची मोठी कामगिरी, गोवंश तस्करी उधळली. नाकादरमी बंदी दरम्यान तीन गोवंशांची सुटका, तीन लाख साठ हजारांचा मुद्देमाल जप्त. मुर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत एक मोठी आणि स्तुत्य कारवाई करण्यात आली आहे. दर्यापूरहून कत्तलीसाठी नेण्यात येणाऱ्या गोवंशाची तस्करी उधळून लावत पोलिसांना एकोणतीस जून रोजी साडेसहा वाजता एक गाय व दोन गोऱ्यांची एकूण तीन जनावरे निर्दयतेपासून सुटका केली आहे. मुर्तिजापूर शहर पोलिसांचे पथक ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गस्त करत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे भगतसिंग चौकात नाकाबंदी करण्यात आली. त्या दरम्यान टाटा एस क्रमांक एम एच झिरो चार एच वाय बहात्तर एकोणऐंशी हे वाहन दर्यापूरहून गोवंश घेऊन जाताना आढळले. पोलिसांनी वाहन थांबवून झाडझडती घेतली असता त्यामध्ये गोये गाय व गोरे निर्दयतेनं बांधलेले होते. गोवंशांची सुटका करून त्यांना पुढील उपचार व संगोपनासाठी पुंडलिक महाराज गोरक्षण संस्था मूर्तिजापूर इथं दाखल करण्यात आलाय. गोवंश तस्करी करणारे दोन्ही आरोपी हे पठाणपुरा जुनी वस्ती मूर्तिजापूर येथील रहिवासी आहेत. जावेद खान अन्सार खान वयवर्ष अठ्ठावीस, मोहम्मद नासिर मोहम्मद जाकीर वयवर्ष बत्तीस या दोघांविरुद्ध पोलीस स्टेशन मूर्तिजापूर शहरला महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर, सुधारणा दोन हजार पंधरा, प्राण्यांवर क्रूरता प्रतिबंध कायदा एकोणीसशे साठचे कलम अकरा ड ड ई एफ याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकूण मुद्देमाल तीन लाख साठ हजार रुपये किमतीचा जप्त. एक गाय व दोन गोरे अंदाजित किंमत साठ हजार रुपये. टाटा यस वाहन अंदाजित किंमत तीन लाख रुपये. एकूण मुद्देमाल तीन लाख साठ हजार रुपये किमतीचा जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय अधिकारी अनमोल मित्तल यांच्या सूचनांवर व पोलीस निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड, पोलीस हवालदार सुरेश पांडे, सचिन दांदळे, प्रभाकर नागे, सचिन दुबे, गजानन खेडकर, ज्ञानेश्वर राणे, जीवन अंभोरे, पंढरीनाथ पोले, हरिदास सोळंके, सतीश वाटे यांचा सहभाग होता. तस्करी रोखण्यासाठी कठोर पावले उचलणार, पोलिसांचा इशारा. यापुढेही मूर्तिजापूर परिसरात गोतस्करी करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय.
Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.